माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय. महाराज की
स्वामी गुरुदेव दत्तात्रय भगवान
की जय. जय जय जय
दत्त माझा दीनानाथ, भक्ता लागी उभा सतत, त्रिशूळ घेऊन या करी उभा असे भक्ताद्वारी. एकनाथ महाराज या अभंगातून श्री दत्त महाराजांचं वर्णन करतायत. दत्त महाराज हे योगी आहेत, दत्त महाराज हे भगवान आहेत, दत्त महाराज हे श्री गुरु आहेत. म्हणून अशा दत्त महाराजांना जर आपण हृदयात ठेवलं तर आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून प्रत्येक देवतेच्या हातामध्ये शस्त्र आहे महाराज. कृष्णाच्या हातामध्ये गदा आहे, चक्र आहे कृष्णाच्या हातात. श्री रामप्रभूंच्या हातामध्ये काय आहे? बाण आहे. तसं दत्त महाराजांच्या हातामध्ये काय आहे? त्रिशूळ आहे. म्हणून दत्त महाराजांचं रूप जर आपण हृदयात ठेवलं तर आपलं कल्याण हे निश्चितच आहे. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
एका जनार्दनी दत्त रूप राहिले हृदयात, त्रिशूळ घेऊन या करी उभासी भक्ताद्वारी. तो परमात्मा भक्ता करता द्वारात उभा आहे. फक्त भक्तांनी त्याची अपेक्षा केली पाहिजे, भक्तांनी त्याचा होऊन. ऐका, मरणाऱ्यांच्या यादीमध्ये आपला नंबर लागला नाही, ही देवाची विशेष कृपा आहे, बाकी कोणाचीच नाही बरं का. हो, आणि एक आपण पैसेवाले पाहिले महाराज, पैशाच्या थैल्या गेल्या हॉस्पिटलला, पण मात्र त्या माणसाचं प्रेत सुद्धा घरी आलं नाहीये. म्हणून त्या माणसांमध्ये आपला नंबर लागला नाही, ही देवाची विशेष कृपा आहे. एक लक्षात ठेवा, आपल्याला फक्त देवाच्या बरोबर संबंध ठेवायचा आहे. मनुष्य काय करतो हे फार महत्वाचं आहे. म्हणून या कलियुगामध्ये, धावत्या युगामध्ये प्रत्येकाने देवाची पूजा केलीच पाहिजे. मी असं म्हणत नाही तुम्ही सगळे माळकरी व्हा म्हणून, वारकरी व्हा म्हणून, पण वारकरी जरी नसलात तुम्ही तरी सुद्धा देवाची पूजा, देवाचं नामस्मरण हे आपण नित्य नेमाने करणं अत्यंत गरजेचं आहे. एक लक्षात ठेवा, आता एवढा भयान काळ आलेला आहे की या काळात जर तुम्हाला जगायचं असेल, तरायचं असेल तर तुम्हाला नामस्मरणाशिवाय पर्याय नाही आहे. माणूस माणसाला वाचवू शकत नाही महाराज, जगामध्ये परमात्मा वाचवणार आहे. म्हणून परमात्म्याचं नामस्मरण करा, परमात्म्याचं चिंतन करा, तोच आपल्याला तारू शकतो आहे. त्याची आपल्यावर विशेष कृपा आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपल्या जीवनामध्ये सकाळी 15-20 मिनिटं द्या. फार ज्याच्याकडे वेळ आहे त्यांनी तासभर देवाचं चिंतन करा. संध्याकाळच्या वेळेला सगळ्या माता माऊली वर्ग तुम्ही काय करता, स्वयंपाक झाल्यानंतर आपल्या पोरांना एकत्र घेऊन हरिपाठ करण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. होईल काय, आपलंही कल्याण होईल आणि आपल्या येणाऱ्या पिढीला देखील चांगले संस्कार लागले जातील. म्हणून येणारी पिढी आपली तेवढा खर्च करण्याचा प्रयत्न करा. दुसरा आपल्या जीवनात पर्याय नाहीये महाराज. पैसा कमवलेला इथंच राहणार आहे, जमीन आपण घेतलेली सगळी इथंच राहणार आहे, गाड्या घोड्या माड्या सगळ्या इथंच राहणार आहे. फक्त तुम्ही जीवनामध्ये चांगले केलेले कर्म तुमच्या सोबत येणार आहेत. एक लक्षात ठेवा, इथं केलेले वाईट कर्म हे चुकत नाही बरं, प्रत्येकाला भोगावे लागतात. इथे तुम्ही कोणाला तरी हाक माराल, पण परलोकाला जाताना यमराजा आणि तुम्ही दुसऱ्या कोणाला हाक मारून तिथं जमत नाही. मग तुमच्याकडे जर पुण्याची सामुग्री असेल, तुमच्याकडे जर नामस्मरणाची सामुग्री असेल, तुम्ही कोणावर उपकार केले असतील, तुम्ही कोणाला मदत केली असेल, तर नक्कीच तुम्ही यमराजाला सांगू शकता, अरे मी कीर्तन ऐकलेलं आहे, मी नामस्मरण केलेलं आहे, मी भजन केलेलं आहे, तुझी काय हिंमत मला हात लावण्याची. एक लक्षात ठेवा, जर तुम्ही भजन केलं असेल तर यमराजा तुम्हाला काहीही करू शकत नाहीये. म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपण वेळात वेळ काढून भगवत चिंतनाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, ही सगळ्यांना मी विनंती करतो. म्हणून या ठिकाणी खरं तर आजचा दिवस हा सगळ्यांकरता बिझी शेड्यूल आहे, सगळ्यांकरता म्हणजे अनेक ठिकाणी कार्यक्रम आहेत, हळदीचे आहेत, लग्नाचे आहेत, म्हणून प्रत्येकाला त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. पण या परिवाराचं प्रेम असल्यामुळे आणि लोकांना इथंही येणं फार गरजेचं आहे, म्हणून बरीचशी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आम्ही सुद्धा हा निर्णय दुपारी घेतला 7 ते 9 कीर्तनाचा, नाहीतर पत्रिकेवर 9 ते 11च कीर्तन आहे. ज्या वेळेला पप्प्याने मला फोन केला की बाबा रे आपलं कीर्तन जर लवकर घेतलं तर जमेल का, म्हटलं जमेल, काही हरकत नाहीये. मग हरिपाठ मंडळीला लवकर बोलवलं, टाळकरी मंडळीला लवकर बोलवलेलं आहे, स्पीकरवाले.